नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषीगाथामध्ये स्वागत. मित्रांनो, दिवसेंदिवस उत्पन्न जास्त कसं वाढेल आणि त्याचबरोबर शेतकरी उत्पन्न वाढीसाठी शेतकऱ्यांचा काही हार्मोन्सकडे सुद्धा कल वाढलेला आहे आणि तसंच आपण आज एका हार्मोन्सवर चर्चा करणार आहोत आणि ते हार्मोन्स म्हणजे सिक्स बी ए. आता सिक्स बी ए हे नेमकं काम कसं करतं, सिक्स बी ए वापरल्यामुळं आपल्याला कोणकोणते फायदे पिकावर होऊ शकतात किंवा मग सिक्स बी एची फवारणी करताना काळजी कोणती घेतली पाहिजे, सिक्स बी ए आपण झाडावरती फवारताना कोणत्या स्टेजमध्ये फवारलं पाहिजे आणि हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, हे सगळं जाणून घेण्यासाठी आमच्या कृषीगाथा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की सिक्स बी ए हे आपण कधी फवारायला पाहिजे. आता सिक्स बी ए फवारणी करताना आपले झाडं हे सुरुवातीला आपण सुरुवातीच्या फुल स्टेजमध्ये झाडं असताना आपण याला फवारणी करू शकतो आणि ही फवारणी आपण सगळ्या पिकावरती करू शकतो. ज्या पण झाडाला फुल येतं त्या झाडावरती आपण सिक्स बी एचा वापर करू शकतो. आता सिक्स बी एचा वापर नेमकं का करावा लागतो हे पण महत्त्वाचं आहे, कारण सिक्स बी ए तसं पाहिलं तर झाडामध्ये सायटोकायनिन, सिक्स बी एमध्ये सायटोकायनिन हे मानवनिर्मित हार्मोन्स आहे आणि तेच हार्मोन्स आपल्या झाडामध्ये सुद्धा असतात. आता प्रत्येक झाडामध्ये हार्मोन असतात, परंतु ज्या वेळेला झाडामध्ये हार्मोन्सची कमतरता पडते त्यावेळेस आपले झाडावरती जे फुलं लागलेले आहेत किंवा फळगळ होते तर त्या टायमाला आपली ही गळ होऊ शकते. तर त्याच्यासाठी आपण त्या हार्मोन्सची कमतरता भरून काढण्यासाठी सिक्स बी एचा वापर करतो. आता मुद्दा नंबर एक झाला, परंतु हे हार्मोन्स नेमकं काम कशा पद्धतीचे करतात हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता ज्यावेळेस एखादा मालक, हॉटेल मालक वेटरला ऑर्डर देतो आणि काम करून घेतो, जसं की तू हे काम कर ते काम कर, तर त्याच पद्धतीनं हे सिक्स बी ए जे हार्मोन्स आहे सायटोकायनिन, तर हे स्वतःहून काम करत नाही, परंतु हे झाडाला ऑर्डर देतं की आपल्या झाडावरती जे फुलं आहेत किंवा फळं आहेत तर हे गळाले नाही पाहिजे आणि याच्यासाठी ऑर्डर देतं आणि झाडाकडून स्वतःकडून काम करून घेतं. आणि याचं जर कार्य पाहिलं तर सेल डिव्हिजन करणं, म्हणजे एखादा फुल आहे तर त्याचा आकार वाढवणं, फुलाला सशक्त करणं किंवा मग जे फळ आहे तर ते फळ गळालं नाही पाहिजे आणि याच्यासाठी फळांचा आकार वाढवणं आणि जे झाड आहे तर आपल्या याच्यामध्ये सायटोकायनिनच्या हार्मोन्सची निर्मिती झाल्यामुळं किंवा आपण वरून अधिक हार्मोन्स दिल्यामुळं झाडाच्या मुळाची सुद्धा वाढ होते आणि आपल्याला जे जेवढे पण फुलं झाडावरती लागलेले तर त्या तेवढ्या फुलांचं फळामध्ये रूपांतर होत असतं. याच्यासाठी आपण सिक्स बी एचा वापर करत असतो. दोनशे लिटर पाणी, एक ग्रॅम सिक्स बी ए आणि त्याच्याबरोबर साल्वंट पोटॅशियम हायड्रॉक्साईड. आता सिक्स बी ए हे डायरेक्ट पाण्यामध्ये विरघळत नाही. आता काही न प्रश्न पडला असेल की एक ग्रॅम एक एकरसाठी म्हणजे हे काय थोडंसं वेगळंच आहे.
पण तसं काही नाही, या हे हार्मोन्स आहेत आणि हे हार्मोन्स फक्त एक ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी वापर करू शकतो आपण याचा, आणि तेवढंच वापरायला पाहिजे, कारण ज्याचा जितका जास्त फायदा तितकं नुकसानसुद्धा त्या पटीत होऊ शकतं. याच्यासाठी ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. एक ग्रॅम सिक्स बी ए त्याच्याबरोबर जे साल्वंट येतं ते म्हणजे पोटॅशियम हायड्रॉक्साईड, तर एक ग्रॅम सिक्स बी ए आपण आधी त्या शंभर एम एल पोटॅशियम हायड्रॉक्साईडबरोबर त्याचं मिश्रण तयार करून मग नंतर दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकून त्याची फवारणी आपण आपल्या पिकावरती करू शकतो. आता राहिला मुद्दा मित्रांनो की हे सिक्स बी ए जे आहे तर आपण हे कधी फवारायला पाहिजे. जर तुमच्या झाडावरती एखाद्या मोसंबीचे झाडं असतील किंवा इतर पीक असेल, फुलं पातळ लागलेली आहेत आणि तेवढे पण फुलं आपल्याला टिकवायचे आहेत किंवा तेवढ्या फुलांचं रूपांतर हे फळामध्ये झालं पाहिजे, तर त्याच्यासाठी आपण या सिक्स बी एची फवारणी केल्यानंतर जेवढे पण फुलं आपल्या झाडावरती येतात तेवढ्याचं रूपांतर आपल्याला फळामध्ये होत असतं आणि ते सिक्स बी ए मार्फत होतं. आता सिक्स बी एचा वापर आपण कधी कधी करू शकतो? सिक्स बी एचा वापर आपण कोणत्याही पिकावरती करू शकतो आणि याच्यामध्ये फुल स्टेजमध्ये करू शकतो. झाडं ज्यावेळेस फुला फुलावस्थेत असेल त्यावेळेससुद्धा करू शकतो आणि ज्यावेळेस फळ हे परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये असेल तर त्यावेळेससुद्धा करू शकतो, जेणेकरून फळं आपली झाडावरती जास्त दिवस टिकली पाहिजेत, फळांची चकाकी वाढली पाहिजे, फळांचा आकार वाढला पाहिजे आणि फळ हे मार्केटपर्यंत जाऊस तर आपलं टणक राहिलं पाहिजे आणि याच्यासाठी आपण सिक्स बी एचा वापर करू शकतो. मित्रांनो, याचबरोबर सिक्स बी ए वापरताना काही मुख्य काळज्या घेणंसुद्धा गरजेचं आहे. जसं की आपण थोडंसं जर मायक्रोन्यूटन उरलं तर ते टाकीमध्ये टाकून त्याची फवारणी करतो, किंवा थोडंसं कीटकनाशक जास्त आहे बुवा तर चला टाकून द्या, फवारणी करून घेऊ, किंवा मग एखादं बुरशीनाशक आहे ते पण आपण थोडंसं जास्त आहे तर चला टाकून फवारणी करू. तर सिक्स बी एचा आपण तसं करूच नका किंवा करू शकत नाही, कारण सिक्स बी ए जर तुमच्याकडून वाजूपेक्षा जर जास्त पडलं तर आपली फुलं पण खाली येऊ शकतात किंवा आपल्या झाडावरच्या पानावरती स्कॉर्चिंग येऊ शकते आणि त्याचबरोबर आपला हा प्लॉट पूर्ण नुकसानीत जाऊ शकतो. याच्यासाठी जेवढी शिफारस केलेली आहे तेवढंच सिक्स बी एचा वापर आपण करू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त करू नका. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आमची गुगल वेबसाईट आहे W W W dot Krushigatha dot com या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.